एवढे गणपती पाहिलेत ना, एवढे गणपती पाहिलेत ना, तर कोणता कुठला गणपती आहे तेच माहिती नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता पोचलेलो आहे गणेश नगरीमध्ये, म्हणजेच लालबाग परळमध्ये. तर इथे माझ्या मागे बघू शकता रोड पूर्णपणे बंद केला आहे. आज आहे दहा ऑगस्ट रविवार, तर आज महाआगमन सोहळा आहे. बहुतेक आता लिस्ट मी तुम्हाला हे बघा इथे स्क्रीनवर दाखवतोय, तेवढ्या गणपतीचं आगमन आहे. तर आपल्याला किती गणपती आपल्याला या व्हिडिओमध्ये कव्हर करायला मिळतील तर आपण बघूच. आणि आता माझ्यासमोर आता दोन गणपती तर निघालेत, प्रचंड गर्दी असेल, प्रचंड गर्दी असणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपला महाआगमन सोहळा कसा होतो ते पूर्णपणे बघा. आता हा पाठीमागे बघताय लालबागला जाणं कसा रोड आहे, तर संपूर्ण रोड तिथेच पोलिसांनी बंद केला आहे, म्हणजे ट्रॅफिक पण भरपूर होतं आणि आज गर्दी पण भरपूर आहे. मोठे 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 गणपती सगळे निघणार आहेत, खूप सारे गणपती आहेत. ही लिस्ट तुम्ही पाहिली असेल. चला तर मग आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी आहे आता लालबाग परळमध्ये. आता आपल्या समोर आहे जोगेश्वरीचा राजा. ही समोरची मूर्ती बघा कशी एक नंबर दिसते, मस्त बनवलाय गणपती. हे बघा, आता ही समोर बघताय ना मुंबईचा एक्का राजा, मस्त मूर्ती आहे बघा, एक नंबर. श्री रामवाडी मित्र मंडळ सुवर्ण महोत्सव.
गेटवरची गर्दी कमी करा. बोला गणपती बाप्पा.
कांदिवलीचा मोरया.
खेचू नको खेचू नको. व्हिडिओ एक एक टेक घ्यायचा म्हणजे जाम धावपळ करावी लागते. आता बघा आम्ही ब्रिजवरती आहे, एक एक शॉट तुम्हाला दाखवण्यासाठी प्रत्येक अँगलनी तर आम्हाला खूप धावपळ करावी लागते. गरम पण जाम होते, ऊन पण भरपूर आहे. म्हणजे मला सांगायचा उद्देश म्हणजे फक्त ही <clears throat> फक्त व्हिडिओ काढायचा म्हणून आम्ही काढत नाही ब्लॉगर, त्यामागे खूप धावपळ असते, मेहनत असते. ठीक आहे, आता आपण चंदनवरचा कोण गणपती बघितला, मस्त मूर्ती आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा. ठीक आहे, आता बघू आपण अजून कोणते कोणते गणपती पाहायला मिळत आहेत ते. आता ब्रिजवर आलो आम्ही धावत धावत एक टेक घेण्यासाठी. हू हे बघा पाठीमागे बघू शकता पब्लिक.
करतायत बरोबर, परफेक्ट करतायत.
हू दमलो. अवतार बघा कसा झालाय. एवढे गणपती पाहिलेत ना, एवढे गणपती पाहिलेत ना, तर कोणता कुठला गणपती आहे तेच माहिती नाही. तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. आता वाजलेत बरोबर सव्वा तीन, तरी गणपती अजून येतातच. आता आपल्या समोर एक गणपती आहे, तो बघूया. खास करून मी इथे चंदनवाडीचा गोड गणपती आणि डोंगरीचा राजा पाहायला आलेलो. मस्त गणपती आहे चंदनवाडीचा गणपती, तर एक नंबर आहे. बघितला असेल तुम्ही ना गोड गणपती. त्याच्या गळ्यात हार आहे आणि हारामध्ये श्रीकृष्ण बसलेत, बाळ श्रीकृष्ण. मस्त वाटते मूर्ती. ठीक आहे, आता समोर कोणता येतोय तो बघूया. समोरून येतोय तो आता शिवडीचा राजा. भरपूर गणपती चाललेत आज. व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्ही ती लिस्ट पाहिली असेल, दहा ऑगस्ट किती गणपती आहेत, भरपूर तीस ते चाळीस गणपती होते. आतापर्यंत आपण किती बघितले ते पण मी मोजले नाही, माझ्या पण लक्षात नाही. भरपूर गणपती बघितले. आता समोरून अजून दोन गणपती येत आहेत. आपण आता पाहिला तो शिवडीचा राजा होता, मस्त मूर्ती होती. ठीक आहे, आता समोरून दोन गणपती येत आहेत, ते बघूया आपण कोणते आहेत ते. मंडळी हा बघा, मस्त मूर्ती आहे, लहान आहे पण मस्त आहे बघा, एक नंबर दिसतोय. ही एक मूर्ती मस्त आहे, मोरावर बसलाय. आता कुठला आहे, लाडका तर दिसतोय पण कुठला आहे हा? नाव ते काय वाचता येत नाही, जाम बारीक लिहिलंय. पण मूर्ती बघा मस्त. यांनी बहुतेक टेम्पोला अटॅच केली आहे, कोण खेचत नाहीये.
तर मंडळी, जास्त करून गणपती बाप्पा आपापल्या मंडपात गेलेले आहेत आणि आता आता फक्त पंधरा ऑगस्टला आगमन असेल आणि त्याच्या आता पुढच्या रविवारी आगमन असेल, म्हणजे सतरा तारखेला वगैरे समथिंग. तर तुम्ही गणपती बघायला येत असाल तर आपल्या लहान मुलांना वगैरे जास्त आणू नका, खूप गर्दी असते आणि जाम धावपळ असते. ठीक आहे, चला तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण भरपूर सारे गणपती पाहिले. कुठला कुठला गणपती आपण पाहिला ते माझ्या काही लक्षात नाही, मी फक्त शूट करत होतो. मला जमेल तसं मी टेक घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग मंडळी, हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.